धन्यवाद.
या दोघी पुढे या आणि साईडला या, म्हणजे मीडियालाही तुम्हाला सगळ्यांना बघता येईल. या सर. नमस्कार अ, सगळ्यांना. अ, सर्वप्रथम एवढ्या सकाळी आल्याबद्दल. अ, रुईया कट्टा आणि डीपीज का? कारण आपली जी फिल्म आहे एप्रिल मे नऊ नव्याण्णव नाईन्टी नाईन, ही फिल्म नॉस्टॅल्जियाची आणि आम्हाला सगळ्यांना नॉस्टॅल्जिया आहे रुईया कट्ट्याचा, आम्हाला सगळ्यांना नॉस्टॅल्जिया आहे डीपीसचा, कारण आम्ही डीपीजमध्ये इथे उभं राहून, म्हणजे मी स्वतःही डीपीजमध्ये खूप यायचो आणि तो नॉस्टॅल्जिया पुढे नेत असताना अजून एक नॉस्टॅल्जिया आहे आमचा बमन सरांबरोबरचा. कारण बमन सरा, मी आयुष्याची सुरुवात जी मुन्नाभाई एम बी बी एसमध्ये केली ती बमन सरांबरोबर केली. तिथून जो माझा प्रवास सुरू झाला आहे, माझ्या पहिल्या फिल्ममध्येही बमन सर होते आणि आजही एका हाकेला ते माझ्यासाठी येतात आणि आज ते खूप बिझी असून सुद्धा आज इथे आलेत फक्त माझ्या आणि रोहनच्या प्रेमासाठी. त्यावेळेला हा असा चड्डीत होता माझा भाऊ, जेव्हा तोही अजून आहे, मी पण अजून आहे.
आणि तू पण अजून असंच.
आणि बमन त्यावेळेपासून मला पावना पॅन्ट म्हणायचा, अजूनही मला तो पावना पॅन्टच म्हणतो. म्हटलं आज मी पावना पॅन्टच घालून येतो. <laughs> तर रोहनही त्यावेळेला जस्ट इंडस्ट्रीत जॉईन झाला लगे रहो पासून, तेव्हाही बमन सर होते. त्यामुळे आमच्या दोघांची बमन सरांबद्दल बरोबर खूप असोसिएशन आहे आणि खूप नॉस्टॅल्जिया आहे. तर ते नॉस्टॅल्जियाचं इमोशन इंटॅक्ट ठेवता आपण सगळे या समारंभाला उपस्थित आहात, सगळ्यांचे धन्यवाद. आता मी माईक देतो माझ्या भावाला रोहन मापुस्करला.
Hello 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 hello. Same Raju जसं म्हटलं तसा नॉस्टॅल्जिया क्रिएट होण्यासाठीच आपण हा कट्टा निवडला होता. आणि जसं आपण सगळेही इथे जमलोय, आम्हीही एक वर्षापासून हा नॉस्टॅल्जिया बघतोच आहे, कारण की आम्ही एकत्र अनुभवला हा एप्रिल मे नव्याण्णवचा नॉस्टॅल्जिया आमच्यासाठी. तो आमच्यासाठी असं वाटलं की बमन सर पण ह्या नॉस्टॅल्जियामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावेत, आम्हाला त्यांचे ब्लेसिंग्स मिळावेत, एवढाच सर उद्देश होता. आणि लगरपासूनचा सर तुमचा प्रवास मी स्वतः बघितला आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीत छोट्या छोट्या पद्धतीत पण गाईड करतात, लगे रहो असेल, थ्री इडियट्स असेल, फरारी असेल, आपली फरारीमधल्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण तुम्ही गाईड करत गेलात, त्याच्यामुळे तो नॉस्टॅल्जिया ऑटोमॅटिकलीच आपल्यासोबत राहत आला. आणि सेम एका व्हेंटिलेटरच्या फोनवरती राजूदादाच्या तुम्ही त्या रोलसाठी आला होतात आणि आज त्या सेम गोष्टीसाठी आज तुम्ही इथं आलात, तर तो नॉस्टॅल्जिया कॅरी फॉरवर्ड होत चाललाय. नेक्स्ट फिल्मला आपण एकत्र असू असं मला वाटतंय. आणि आणि आणि
शिकला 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 नेक्स्ट फिल्मला तुला घेणार.
आणि सर तुमच्यासाठी मी रोहनवरनं रो कधी झालो ते मलाच कळलं नाही. Thank you so much. मी बमन सरांना देतो. हॅलो, मी रोहन मापुस्कर. डीपीज आणि इकडच्या माझ्या आठवणी म्हणजे अशा आहेत की अ, अ, मी आता कास्टिंग डिरेक्टर, ह्या माझा प्रवास श्रीवर्धनचा ॲक्च्युली. मी अ, श्रीवर्धन नंतर मी अ, मुंबईत आलो आणि माझं कास्टिंगचं करिअर सुरू केलं होतं. रुईया आणि डीपीचा <clears throat> माझ्या आठवणी म्हणजे अशा की ॲज अ कास्टिंग डिरेक्टर जेव्हा जेव्हा तुम्हाला फिरायला लागायचं त्यावेळेस प्रत्येक वेळेला असं व्हायचं की आपण अ, वेगवेगळे कलाकार शोधतो, नवीन नवीन चेहरे शोधतो. आणि मग त्यावेळेस माझं डीपीजला यायचं वाढलं, कारण की माझं अ, मी एक नाटक पाहिलं होतं, त्या नाटकाचं नाव होतं गमबन. आणि ते गमबन नाटक पाहताना कळलं की ही सगळी अ, हा जो काही ग्रुप आहे सगळा तो रुईया कॉलेजचा आहे. आणि मग मला तिथून कळायला लागलं की अ, काही अशा असे नाटक ग्रुप आहेत, काही अशा एकांकिका स्पर्धा होतात आणि त्या खास करून Ruia, Kirti college, M D college, म्हणजे असे बरेचसे कॉलेज मुंबईतले आहेत किंवा महाराष्ट्रातले आहेत जिकडनं चालू होतात. तर त्याचा एक्सपिरियन्स माझा सुरू होता आणि माझा नॉस्टॅल्जिया म्हणजे हा कट्टा जिथे मी आज बसून बोलतोय. मग मला आनंद ह्याचा होतोय की आज कास्टिंग डिरेक्टर म्हणून पण मी या कट्ट्यावर बसून कास्टिंग केलं होतं आणि आज ॲज अ डिरेक्टर म्हणून पण मी या कट्ट्यावर बसून हा इंटरव्ह्यू देतोय. त्याचा मला आनंद होतो आणि त्याचा नॉस्टॅल्जिया माझे क्रिएट झालेला आहे.
सर, एप्रिल मे नव्याण्णव हे नाव तुम्ही का स- निवडलं? असं का दुसरं काय नाव नाही घेतलं तुम्ही?
नाही, कारण दोन गोष्टी. आपण एप्रिल मे जेव्हा आपण म्हणतो, म्हणजे आपण एखाद्या राज्यात म्हणतो, देशात म्हणतो किंवा कुठल्याही म्हणजे कुठलाही त्याला अ, आपण साऊथ इंडियामध्ये गेलो, आपण नॉर्थ इंडियामध्ये गेलो, कुठेही गेलो तरी आपण एप्रिल मेला एप्रिल मेच म्हणतो. आपण मराठी माणसं आहोत तरी सगळी, बरोबर. आपण फार क्वचित चैत्र वैशाख म्हणतो, जे आपण म्हटलं पाहिजे, पण तरी देखील लोकांना जी सवय झाली एप्रिल मे, तर त्या एप्रिल मे म्हटल्यावरती ऑटोमॅटिकली एक कोकिळाचा आवाज आपल्याला यायला लागतो आणि त्या कोकिळाच्या आवाजामुळे आपल्या सुट्ट्या सुरू झाल्या असा एक आनंद मिळायला लागतो. तर त्यासाठी एप्रिल मे हे, हे नाव ठेवलं होतं. नव्याण्णव ह्याच्यासाठी होतं की मी माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा करिअरची सुरुवात मुंबईतनं केली, मी आहे श्रीवर्धनचा, आणि मी माझ्या करिअरची सुरुवात ज्यावेळेस केली होती तो क्षण होता दोन हजार पाच का सहा. तर आपण कधी गाव सोडलं त्याची एक जी आठवण निर्माण होते ना, त्याच्यासाठी ती आठवण म्हणून एक नव्याण्णवचं जग उभारलं, जे मी जेव्हा दहावीला होतो. आणि अ, आठवणींचा असा उद्देश असतो की प्रत्येक वेळेला की मला दोन हजार नंतर थोडं जग कमर्शियल व्हायला लागलं आणि कमर्शियल व्हायला लागल्यावरती मग असं व्हायला लागलं की अरे आपण, अ, आपण आत्ता थोडंसं मेट्रो सिटीकडे चाललोय, जायला लागलोय. तर त्या मेट्रो सिटीकडे जात असताना मला असं वाटलं की आपण हे जग जे आहे की ती, अ, म्हणजे त्याचा जो नॉस्टॅल्जिया आपल्याला क्रिएट करत असेल तर तो आपण, मला असं वाटलं की आपण तो before mobile, before internet, before social media ह्याच्यावरती उभारूया, म्हणून मी ते नाईन्टी नाईन केलं. कारण की दोन हजार नंतर सगळं जग मोबाईलचं झालं. म्हणजे नऊ नाईन्टी फोरला मोबाईल आले मुंबईमध्ये, पण गावागावामध्ये आले दोन हजार दोन, दोन हजार तीनमध्ये, पण त्याचं वलय यायला लागलं होतं. तर त्यासाठी असा विचार केला होता की आपण एक काम करूया की आपण नव्याण्णव नाव देऊया आणि जेणेकरून लोकांना कळेल की त्याच्यानंतरचं जग बदललं, त्यासाठी नव्याण्णव.
उद्देश होता.
ह्याच्यामध्ये जा एकंदरीत आपले जे बंधू आहेत मोठे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार? तुमचं कसं ट्युनिंग जमून आलं?
नाही, मी माझा पहिला सिनेमा म्हणजे राजू दादा ह्या इंडस्ट्रीमध्ये होता आणि तो गावी नेहमी यायचा. आणि गावी आमच्याकडे, आपल्याकडे कोकणामध्ये प्रत्येक वेळेला <clears throat> राखण एक प्रकार आहे, जिकडे गेट टुगेदर होतो, देवाला नैवेद्य होतो, प्रसाद दिला जातो. तर तिथे राजूदादा यायचा आणि तो प्रत्येक वेळेला त्याच्या आठवणी सांगायचा मुंबईतला किंवा इंडस्ट्रीतल्या, की फिल्म इंडस्ट्रीमध्ये कशा होतात गोष्टी. आणि मग सतत असं व्हायचं की अरे इतकं सगळं सोपं जग आहे का? ते जग बघण्यासाठी मी एकदा आलो होतो आणि मला असं वाटलं की आपण एकदा ट्राय करून बघूया की आपल्याला जमतंय का. आणि मग राजूदादाला सांगून मग मी इंडस्ट्रीमध्ये पहिली ॲड जॉईन केली होती जी.
चला,
तर जसं राजूदादामुळे मी इंडस्ट्रीमध्ये मला अंदाज यायला लागला की कशा पद्धतीचं काम होतं, काय होतं. आज तो नॉस्टॅल्जिया क्रिएट करण्यासाठी आम्ही आपल्या गाण्याचं लॉन्च डीपीएसमध्ये केलं होतं, कारण की इथे आम्ही सगळी आपले जुने कलाकार मित्र, आपले जुने सगळे मित्र, जे राजूदादा पण कीर्ती कॉलेजचा आहे, पण त्याचं बसणं उठणं या किर ह्या कट्ट्यावरती असायचं, कारण त्याचे मित्र सगळे इकडचे होते. तर त्यावेळेस प्रत्येक वेळेला असं व्हायचं की त्याचं डीपीच्या आठवणी, त्याच्या रुयाच्या आठवणी या वेगळ्या होत्या. तर आज राजूदादा आज आज नाश्ता करत बसलाय, आपण मला असं वाटतं त्या दिशेला जायला हवंय.
एक एक काहीतरी एक हे दाखवायला,
तुम्ही इंटरेस्टेड आहात डीपीएसमध्ये यायला? कुठली? तर येस, तर ती एक मजा तुम्हाला दाखवतो की त्याच्या आठवणी तेव्हाच्या आणि आत्ताच्या त्या कशा आहेत त्या.
एक मज्जा दाखवायला.
या तुम्हाला दाखवतो मी. चालू करा. नाही नाही चालू करा.
चालू चालू.
सो राजेश मापुस्कर इथे आता नाश्ता करत बसलेत, आपण त्यांना जाऊन प्रश्न विचारू त्यांच्या आठवणी. सो राजू दादा, आम्ही तुला विचारायला आलो इथे नाश्ता करत करत.
काय विचार? हो, नाश्ता करत करत विचारा.
तर तुझ्या आता तू नाश्ता करायला बसलाय, तुझ्या इकडच्या आठवणी म्हणजे तुझ्या डीपीच्या आठवणी.
माझ्या डीपीच्या आठवणी अशा आहेत, जेव्हा मी अकरावीला जसं आपल्या फिल्ममध्ये आहे, दहावीनंतर मुंबईला आलो, कोणी ओळखीचं नव्हतं आणि हॉस्टेलवर राहायचो आणि हॉस्टेलवर व्यवस्थित जेवण नव्हतं. आणि मग याचा मालक, डीपीचा मालक हरिप्रसाद कोटियन हा माझा वर्गमित्र होता आणि नंतर मला कळलं याचं रेस्टॉरंट आहे आणि मग तो आम्हाला इकडे घेऊन यायचा आणि खा खा खायचं. हे आता कसं खातोय तसंच भुकेल्या पोटी येऊन इथे खायचं. वर्षानुवर्ष या डीपीमध्ये मी खाल्लेलं आहे आणि मला बरं वाटतं की तो नॉस्टॅल्जिया मला परत तू आणलास माझ्यासाठी एप्रिल नाईन्टी नाईनच्या कारणामुळे. तर खूप आठवणी आहेत. खाणं, चांगल्या चांगल्या मुली बघणं, रुईयाच्या पोदारच्या मुली बघणं, हेच तिकडे केलं आहे उपद्व्याप.
म्हणजे तो पण थोडा नॉस्टॅल्जिया होता. सो कीर्ती कॉलेजला तू तुझं तुझं शिक्षण झालं, तर कीर्ती कॉलेज सोडून तू रुईया कट्ट्यावर काय
एकदम नॉस्टॅल्जिया. मुली बघायला माझी जाई शोधायला मी इथे यायचो, पण काय जाई इथे मिळाली नाही मला, दुसरीकडेच मिळाली.
सर, मला एक एक आनंदाची गोष्ट वाटते, आज बोमन इराणी तुमच्या एक सॉन्ग लॉन्चला आलेले आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार? एवढ्या जुनी आठवणी काय असणार?
हो, पुन्हा बोमन इराणींबरोबर नॉस्टॅल्जियाच आहे, कारण एम बी बी एस त्या फिल्म पहिली फिल्म त्यालाही बोमन इराणी होते. माझी ॲज अ डिरेक्टर पहिली फिल्म त्याला बोमन इराणी होते. आणि सगळ्या माझ्या प्रवासामध्ये आज बोमन इराणी आणि मला जेव्हा मागे वळून बघतो की आमची काय फ्रेंडशिप राहिली, काय काय आम्ही गोष्टी एकत्र केल्या, काय फिल्म्स केल्या, कुठल्या कुठल्या डिफिकल्टीमध्ये गेलो, काय काय जॉय आम्ही सेलिब्रेट केले, ते खूप नॉस्टॅल्जिक फिलिंग. बोमन दिसताच आणि मला हे सगळे मागचे सगळी वर्ष आठवतात. Nostalgia, complete nostalgia.
तर अजून कुठला क्षण आठवतो का तुमच्या दोघांमध्ये, तुम्ही गावाला सुट्टीवरती गेले आहेत आणि तुमच्या काही अशा घ- घटना घडल्या आहेत?
खूप खूप आहेत, खूप आहे. आता जसं आपलं
एक एक आठवण एकदम एकदम ती बसलेली आहे, दरवर्षी आपल्याला आठवते आठवण.
जसं जसं प्रमोशन वाढत जाईल तसं सांगत जा. आज दीपिका सांगितलं, नंतर गावाचं सांगू. <laughs>
तर आपल्या जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार?
काय सांगणार?
मी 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 बोलू, मला असं वाटतं की प्रेक्षकांना आम्ही हे सांगू की हे जे जग आम्ही उभारलंय हे बिफोर मोबाईलचं आहे, बिफोर इंटरनेटचं आहे, बिफोर सोशल मीडियाचं आहे. तर ह्या आठवणी तुमच्या जशा आहेत आमच्या पण तशा होत्या, तर त्या आमच्या आठवणी तुमच्या समजून सगळ्यांनी पिक्चर बघावा, ह्याच आमच्या आठवणी.
एकदम.